नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता आपली ही जी सोळावी गाडी लोडिंग चालू आहे ती गुलबर्ग्यासाठी लोडिंग चालू आहे. डॉक्टर श्री सुनील कालस्कर, सत्या हॉस्पिटल गुलबर्गा यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता सरांचं ह्यामध्ये आपण लंच ब्रेकच्या आधी नारळ पण शंभर असेल, पपई, शेवगा, आंब्याची काही झाडं होती ती टाकलेली आहेत. आता लंच ब्रेकनंतर आपण आता ही गाडी लोडिंगला परत घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता जी Mohogani आहे ती सरांची पाचशे झाडं मोहगणीची आपण लोडिंग करत आहोत. सध्या तीनशे झाडं झालेली आहेत, अजून दोनशे रोपं शिल्लक आहेत. बघू शकतो आपण आता आपली आता ही लोडिंग जी चालू आहे ती आज दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपली अशी ही मोहगणीची रोपं आहेत. इकडं आंबा आहे, हा केशर आंबा दोन वर्षाचा, अडीच वर्षाचा. तर अशा पद्धतीनं सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. नर्सरी आपली पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. कोल्हापूरमध्ये आपली नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी विविध योजना ज्या आहेत त्यांना आपलं बिल चालतं आहे. तसंच आता ग्रामपंचायतींना जे बिहार पॅटर्नमध्ये जी रोपं लागतात जंगली झाडं, त्यामध्ये वड, भावा, पिंपळ, तामण, कदंबा, करंज, आता त्याचेसुद्धा सर्व प्लांट्स आपल्याकडे उपयोग उपलब्ध आहेत. आता ते सुद्धा आपण शेतकऱ्यांना देतो आहे किंवा ग्रामपंचायती सदस्यांना बऱ्याच आपण ही रोपं दिलेली आहेत. बिहार पॅटर्नमध्ये प्रति ग्रामपंचायत अडीचशे तीनशे जी झाडं काय लावायची असतात त्यामध्ये आपण ही देत असतो. आता कडुलिंबसुद्धा आहे आपल्याकडे, बघू शकतोय. Mohogani, आता ही Mohogani आपण दहा बाय आठ, नऊ बाय नऊ किंवा दहा बाय दहा अशी एकरी साडेचारशे ते सहाशे रोपं लावू शकतोय. आता बघू शकतो ही अशी खराब रोपं बाजूला काढलेली असतात, चांगली रोपं घेतलेली आहेत. आता नर्सरी मोठी आहे आपली, त्यामुळं खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची प्लांट्स आहेत आपल्याकडं. आता हे मोहगणीचं प्लांट आहे, African Mohogani. आता उंची म्हटलं तर पाच सहा फुटाच्या वरती उंची आहे. दोन वर्षाचं रोप आहे हे, तीन किलोच्या बॅगमध्ये. आता आपल्याकडे ह्याच व्हरायटीमध्ये एक वर्षाची दीड एक दीड फुटाची सुद्धा रोपं असतात. आपण आता जी चंदन लागवडीसाठी जी रोपं देत असतो, आता काल आपण माहुलकर साहेब अमरावती यांच्यासाठी जे चंदन भरलं त्यामध्ये त्यांना आपण हे Mohogani आणि कडुलिंब दिलेलं आहे. अशा पद्धतीनं हे आपण होस्ट म्हणून, चांगला होस्ट म्हणून याच्याकडे बघू शकतोय. African Mohogani जात तिचं नाव आहे आणि उंची म्हटलं तर पाच सहा फुटाच्या वरती, दोन वर्षाची रोपं. हे आता पस्तीस चाळीस फूट उंच वाढतंय आणि दोन दोन अडीच वर्षानंतर जाडी भरायला चालू होते. दहा ते बारा वर्षामध्ये कटिंगला येते.
अशा पद्धतीनं सर्व प्रकारचे आपल्याकडे जंगली झाडंसुद्धा, सागवान, Mohogani, रक्तीचंदन, सफेद चंदन, आगारवूड, टिश्यू कल्चर सागवान आहे आपल्याकडे बर्मा जातीचं. अशी सर्व प्रकारचे प्लांट्स, म्हणजे पस्तीस एकर जागा हवे ते रोप मागा असं आपलं जे स्लोगन आहे ते ह्याच गोष्टीवरून आपण ठेवलेलं आहे की कोणतं रोप नाही असं नाही, आपल्याकडे आता प्रत्येक गोष्ट मिळत असते. आता हे आपण जी रानावनात जी झाडं बघतो, सिसम असेल, काय कदंब असेल, गुलमोहर, नीलमोहर असेल, ही सर्व झाडं घाणेरीपासून ते तुम्हाला चंदनापर्यंत सर्व रोपं महत्त्वाचं खात्रीशीर गॅरंटेड, कोणतं रोप असं नाही असं नाही, आणि हवं ती रोपं सगळी मिळतात. आणि साईज पण महत्त्वाची असते. आपल्याकडे एक वर्षापासून पुढं रोपं असतात. आता बघू शकतो इकडं हे दुसरं लोडिंग चालू आहे. आता हे अमरावतीसाठी लोडिंग चालू आहे, केशर आंबा भरायचा आहे. बघू शकतो आता अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो इकडे एक छोटी गाडी कोल्हापूरसाठी लोडिंग चालू आहे, पलीकडं सांगलीची गाडी आहे. अशा पद्धतीनं आज ही आपण जी गाडी भरत आहोत ती सोळावी नंबरची गाडी आहे गुलबर्ग्यासाठी, कर्नाटक, गुलबर्गा कर्नाटक. तर अशा पद्धतीनं आपलं नर्सरीचं काम चालू आहे. दररोज डेली वीस पंचवीस गाड्या लोडिंग असतात. शेतकऱ्यांनी येत असताना नर्सरीवर फोन करून यायचा आहे, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते, अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे. ऑनलाईन बुकिंग केलं तर चार ते आठ दिवसामध्येच रोपं घरपोच येतात. आता सीझन चालू असल्यामुळं गाड्या कंटिन्यू चालू असतात. बुकिंग केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हटलं तरी रोपं मिळतात. शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे, सविस्तर माहिती घेऊन रोपांचे फोटो वगैरे डिटेल घेऊन बुकिंग करायचं आहे. खात्रीशीर रोपं किंवा सिलेक्टेड रोपं द्यायचं काम आपलं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं काम चालतं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असे डेली आपल्या ज्या नर्सरीच्या गाड्या लोडिंग, अनलोडिंग, ग्राफ्टिंग, छाटणी, फवारणी जे काय आपल्या झाडांचं जे नियोजन चालू असते त्याचे सर्व व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर येत असतात आणि आपल्याला शेतकऱ्यांना अपडेट मिळायला मदत होते. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.